नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये हार्दिक स्वागत करतो. पंढरीची वारीमध्ये आपण आजचा खुद्द ashadhiekadashiच्या दिवसाचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. आज सगळे varkari पंढरपूरमध्ये जमलेले आहेत आणि संतांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांच्या आचार धर्मानुसार त्यांचे काही रिच्युअल्स वगैरे असतात ते सुरू आहेत. त्याच्यामध्ये अर्थात चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा तेणे सदा चित्त समाधान. चंद्रभागा नदीमध्ये स्नान करायचं आणि हरिकथा करायची हे मुख्य आहे त्याच्यामध्ये, आणि हाच त्यांचा विधी आहे त्या ह्याच्यामध्ये वाळवंटामध्ये पंढरीच्या. आणि तो कित्येक शतकांपासून नव्हे तर सहस्त्रकां हजारो वर्षाच्या अगोदरपासून चालू आहे. 13व्या शतकामधल्या अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर हा सगळा वर गेलेला प्रवास आपला असा, तिथे आपण एकदम खाली आलो, म्हणजे एक सेटबॅक बसला या सगळ्या प्रक्रियेला. आणि नंतर बघतो आपण की आपल्याला एक डिफेन्सिव्ह मोडमध्ये जावं लागलं, त्याला काही पर्याय नव्हता. तर ही जी राज्य होती सुरुवातीची, आधी खिलजीचं राज्य, त्याच्यानंतर मोहम्मद तगलकाचं राज्य, हे काय फार काळ टिकणाऱ्या गोष्टी नव्हत्या. पण त्याच्यानंतर बरेच वर्ष बहामनी राजवट ज्याला म्हणतो आपण ती आली. पुढे बहामनींचे 5 तुकडे झाले आणि शेवटी त्यातले 3 तुकडे राहिले, ज्यांच्यापैकी महाराष्ट्राशी संबंध आला तो आदिलशाही म्हणजे विजापूरची आणि निजामशाही अहमदनगरची. पुढे मोगल आणि आदिलशाह यांनी एकत्र येऊन निजामशाही संपुष्टात आणली आणि मग आता राहिले कोण महाराष्ट्रामध्ये? दिल्लीची सत्ता मोगलांची आणि अर्थात ही आदिलशहाची सत्ता. या काळावरती, या जंक्चरमध्ये tukarammaharaj होते आणि shivajimaharajांचा पण जन्म झालेला आहे या सगळ्या प्रक्रिये याच्यामध्ये. आणि मग आपण बघतो की एक वेगळा धुमारा महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, लोकांच्या मनोवृत्तीला असा एक फुटलेला दिसतो. आणि त्याचं पर्यवसान शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठ्यांच्या स्वराज्यामध्ये झालेला दिसतो. आता एक गोष्ट खरीच आहे की हे अत्यंत अनपेक्षित होतं सगळ्याच लोकांसाठी आणि सगळ्यांनी प्रयत्न करून पाहिला त्यावेळेला, आदिलशाह मोगल सत्ता दिल्लीची, पण शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करणं काही त्यांना जमलं नाही. आणि दिल्लीचा जो मुख्य अधिपती ज्याला म्हणतो आपण, तो बादशाह aurangzeb त्या काळामध्ये होता. त्याचा इरादा संपूर्ण भारत मोगल सत्तेच्या खाली आणायचा होता, हे आपण जाणतो.
आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले होते. आता शिवाजी महाराजांचा फार मोठा अडसर होता आणि शिवाजी महाराजांचा अडसर दूर केल्यानंतर खाली दक्षिणेमध्ये दोन प्राचीन शाह्या होत्या, आदिलशाही होती आणि कुतुबशाही होती. तर त्यांना पण त्याला संपुष्टात आणायचं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केली महाराजांच्या मृत्यूनंतर. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये संभाजीराजे शिवपुत्र हे सत्तेवरती होते आणि त्यांनी खूप शर्थीने प्रयत्न केले त्याला तोंड द्यायचे, परंतु दुर्दैवानं त्याला यश आलं, म्हणजे थोपवलं, खूप थोपवलं, पण पूर्णपणे परतवून लावता नाही आलं आक्रमण. उलट स्वतः संभाजीराजेच त्याच्यात तावडीत सापडले आणि त्यांचा त्यांनी अत्यंत निर्घृणपणे हत्या केली महाराजांची, संभाजी महाराजांची. आता या काळामध्ये सुद्धा varkari त्यांच्या पद्धतीने त्यांच्या धार्मिक कृती, ॲक्टिव्हिटी चालू होत्या. tukarammaharaj आंच्या पश्चात त्यांची धाकटे चिरंजीव narayanmaharaj हे जेव्हा मोठे झाले वयाने, तेव्हा सगळी देहूची सूत्र, आणि देहूगाव त्या काळामध्ये फार प्रसिद्धीला आलेलं होतं. देहूगावी थोर भक्तिपंथ असं बहिणाबाईंनी लिहून ठेवलेलं आहे. tukarammaharaj आंच्या काळातच ते इतकं असं पुढे आलं. तर त्या काळात मग वारी वगैरे हा जो प्रकार असायचा ते tukarammaharaj आंच्या घराण्यामध्ये होती. स्वतः tukarammaharaj आंची दिंडी असायची, ते दिंडी घेऊन जायची. त्या दिंडीमध्ये 1400 टाळकरी होते असं महिपती महाराजांनी सांगितलेले आहे तुकाराम चरित्रामध्ये. तर जेव्हा narayanmaharaj आंकडे सूत्र आली त्यावेळेला इकडे संभाजी सत्तेवरती होते आणि परिस्थिती अत्यंत गंभीर होती. मराठ्यांना पाय ठेवायला जागा महाराष्ट्रात मिळणं अवघड असायचं. सगळे किल्ले हा जिंकून घेत होता एकामागे एक वगैरे वगैरे वगैरे. आणि सांगायचा मुद्दा असा की या तीन राजवटी होत्या ना, त्यातल्या आदिलशाही आणि निजामशाही त्यांनी संपूर्ण, आदिलशाही आणि कुतुबशाही हे त्यांनी चुटकीसरशी संपवल्या आणि राहता राहिली फक्त शिवाजी महाराजांची सत्ता त्यांनी स्थापन केलेली, ती म्हणजे मराठशाही, जिला त्या काळात स्वराज्याची संज्ञा होती. आणि यावेळेला narayanmaharaj आंनी एक वेगळाच उपक्रम केला. दिंडी ज्या वेळेला देहूतल्या लोकांची पंढरपूरला जायची ती मोठी असायची अर्थात, त्यावेळेला तोपर्यंत म्हणजे असं म्हणूयात आपण, वारकऱ्यांच्या दिंड्यात जायच्या फक्त पंढरपूरला वारीसाठी. त्या दिंड्यामध्ये पालखी नसायची. आज आपल्याला सगळ्यात महत्त्व कशाचं वाटतं किंवा आकर्षण कशाचं वाटतं लोकांना की या palakhisohala असतो गावगावच्या, म्हणजे अगदी निवृत्तीनाथांची असेल थेट त्र्यंबकेश्वरवरून आलेली, आणि इकडे tukarammaharaj, dnyaneshwarmaharaj, देहू आळंदी वगैरे वगैरे ह्या सगळ्या पालख्या जातात पंढरपूरला आणि त्या पालख्यांबरोबर दिंड्या असतात. पूर्वी फक्त दिंड्या जायच्या किंवा एक एक दिंडी जायची असं म्हटलं तरी चालेल. आणि फडाचा विचार केला तर एका फडात जास्त दिंड्या असायच्या, त्या एकत्र जायच्या, पण पालखी नावाची गोष्ट नव्हती. आता narayanmaharaj हे फार उपक्रमशील होते, कल्पक होते. त्यांच्या मनामध्ये असा एक विचार आला की आपण जातो म्हणजे काय करतो, आपण ज्ञानबा तुकाराम म्हणत जातो, vitthal ाचं नामस्मरण करत जातो आणि आपल्याबरोबर जर संत असते की ज्यांनी प्रत्यक्ष हा मार्ग आपल्याला दिला तर अधिक छान झालं असतं, अप्रोप्रिएट ज्याला म्हणतो आपण, औचित्यपूर्ण ठरलं असतं. परंतु आज देहरूपाने संत आपल्यात नाहीत, पण स्मृतिरूपाने आहेत. आणि स्मृती जपण्याचं सिम्बॉलिक साधन आपल्याकडचं सांकेतिक साधन म्हणजे जर ईश्वर असेल तर आपण त्याच्या पादुका करतो आणि संतांच्या सुद्धा अशा प्रकारच्या पादुका करता येतील. म्हणून नारायण महाराजांनी काय केलं की dnyaneshwarmaharaj आंच्या पादुका, tukarammaharaj आंच्या पादुका अशा पालखीत ठेवल्या. आणि एक लक्षात घ्या, त्या काळामध्ये पालखीत बसणं हा सर्वोच्च बहुमान असायचा. एखाद्याला पालखी दिली राजानं म्हणजे त्या व्यक्तीचा फार मोठा मान सन्मान केला. तर तशा प्रकारे संतांना आपण प्रतिष्ठित करायचं पालखीमध्ये पादुकांच्या रूपात आणि संतांच्या बरोबर आपण चाललेलो आहोत वारीला, अशा भावनेतून निघायचं, ही कल्पना नारायण महाराजांची. आणि त्यांनी साधारणपणे 1685 साली ही कल्पना प्रत्यक्षात आणली की जेव्हा संभाजी राजांचा या ठिकाणी अंमल होता आणि ते झगडत होते aurangzeb आशी. आणि त्यामुळे काय झालं माहिती का की varkari संप्रदायाला एक नवीन ऊर्जा मिळाली. पालखी सोहळ्यामुळे एक नवं चैतन्य संचरलं की संत आपल्यात अजून आहेत, आपण त्यांचे समकालीन आहोत किंवा ते आपल्या समकालीन आहेत आणि आपण बरोबर जातोय. आपण जे पंढरपूरला वारीला जातोय ना, ते ज्ञानोबारायांना घेऊन जातोय, तुकोबारायांना घेऊन जातोय, अशी एक भावना लोकांच्यामध्ये, वारकऱ्यांच्यामध्ये निर्माण झाली. आणि त्यामुळं ही जी एकतेची भावना महाराष्ट्राच्या लोकांच्यामध्ये होती ती अधिक दृढ झाली. आणि त्यामुळं स्वराज्य हे रक्षण करण्यासाठी आहे, आपण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हे आपोआप, म्हणजे काही गोष्टी अशा मुद्दाम सरळ सांगाव्या लागत नाहीत, तो संदेश पोहोचतो लोकांच्याकडे आपोआप. तर हे नारायण महाराजांचं कर्तृत्व आहे. आणि त्या काळात त्यांना अनेक सरदार मंडळींनी मदत केली, दाभाडे सरकार असतील. तर नारायण महाराजांचं जे कार्यकर्तृत्व आहे ना, त्यांनी दोन संतांच्या एकत्रित पालख्या, एकत्रित पालखी, एकाच पालखीमध्ये दोघांच्या पादुका ठेवून, म्हणजे ज्ञानबा तुकाराम हा जो वारकऱ्यांचा मुख्य मंत्र आहे, लक्षात घ्या. आणि ज्ञानोबा तुकोबा हे असं एक महाराष्ट्राचं एक ब्रॅकेट आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपोआप बसतात. महाराष्ट्रामधल्या varkari संप्रदायामध्ये सगळे संत त्याच्यामध्ये आपोआप येतात. आणि तेव्हापासून ते भजन झालं varkari परंपरेमध्ये ज्ञानबा तुकाराम.
तर हे नारायण महाराजांचं कार्यकर्तृत्व आणि त्यांना त्या काळच्या मराठा सरदारांनी, राजसत्तेने खूप मदत केली, कारण त्यांना ते पूरक ठरणार होतं. हाही त्याच्यामधला एक मुद्दा आहे. मग संभाजीराजांच्या नंतर rajarammaharaj गादीवरती आले. राजाराम महाराजांनी सुद्धा नारायण महाराजांना त्या बाबतीत मदत केली आणि हे सुरू राहिली, ही परंपरा सुरू राहिली. आणि ही अबाधित कुठपर्यंत होती खरं तर, म्हणजे अबाधित तशी ती आजपर्यंत आहे, पण साधारणपणे इंग्रजांच्या आगमनानंतर 1832 सालापर्यंत ही पालखी एकत्रित अशा पद्धतीने जायची. पुढे 1832च्या दरम्यान देहू देवस्थानमध्ये काही कुरबुरी झाल्या हक्कांच्या वरनं, मानपानाच्या वरनं. त्यामुळं काही लोकांनी असं ठरवलं की आपण आपल्याला याच्यामुळं हे नको व्हायला, त्यांच्या त्यांच्यात काय चालायचं ते चालू द्या, म्हणून त्यांनी स्वतंत्रपणे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी न्यायला सुरुवात केली. मग त्या दोन पालख्या झाल्या आणि मग त्याचा परिणाम काय झालं की महाराष्ट्रामधल्या इतर संतांच्या अनुयायांना पण वाटायला लागलं की आपण सुद्धा पंढरीला जाताना पालखी घेऊन जाऊयात आपल्या संताची. त्यामुळे महाराष्ट्राच्या मधनं अनेक संतांच्या पालख्या त्यांच्या त्यांच्या गावावरनं पंढरपूरला जायला लागल्या आणि palakhisohala ही एक महाराष्ट्राची वेगळी आयडेंटिटी बनली. आणि याचं एक फार चांगलं डॉक्युमेंटेशन सुदैवानं हे न्यायमूर्ती रानडे यांनी स्वतः केलेलं आहे. न्यायमूर्ती रानडे हे प्रार्थना समाजाचे अध्वर्यू होते आणि त्यांना स्वतःला varkari संप्रदायाबद्दल म्हणजेच भागवत धर्माबद्दल अतिशय आस्था होती, जिज्ञासा होती. आणि प्रार्थना समाज म्हणजे हा मराठी संतांचा नवभागवत धर्म आहे असं ते म्हणायचे. तशीच गोष्ट भांडारकरांची पण. ही सगळी मंडळी म्हणजे ब्राह्मो समाज बंगालमध्ये स्थापन झाला आणि इथे प्रार्थना समाज स्थापन करताना सुद्धा या मंडळींच्या डोक्यात ते मॉडेल होतंच बंगालचं, ब्राह्मो समाजाचं. पण ब्राह्मो समाज हा बंगालीच्या परंपरेपासून थोडा बाजूला गेला. तसं इथे झालं नाही. इथल्या प्रार्थना समाजाच्या लोकांनी संतांच्या विचारांना आपल्याला जोडून घेतलं, विचारांशी जोडून घेतलं आणि त्यामुळं मग भांडारकर, रानडे, विठ्ठलरामजी शिंदे, चंदावरकर ही सगळी मंडळी जी होती ना, त्यातली बहुतेक मंडळी ही कीर्तन प्रवचनं करायची, भजनं म्हणायची, प्रार्थना संगीत शिकायची वगैरे वगैरे वगैरे. रानड्यांनी ज्यावेळेला ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या देहूला येताना, इथे येताना पाहिल्या पहिल्यांदा पुण्यामध्ये नगर वाचन मंदिर ज्याला म्हणतो आपण, तिथे ते उभे होते आणि त्यांना प्रचंड गदगदून आलं, म्हणजे तो सगळा त्यांच्या अंगावरती रोमांच उभे राहिले की अरे हा काय भक्तिभावाचा प्रकार आहे. आणि त्यांनी असं ठरवलं की यांची नीट माहिती आपल्याला असली पाहिजे, म्हणून ते संबंधित दिंडीच्या चालकांना, फडाच्या मालकांना भेटले, त्यांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या आणि त्याच्यावरती आधारित असं एक व्याख्यान प्रार्थना समाजात दिलं आणि ते पुढे छापूनही आलं. आणि ते आपणाला न्यायमूर्ती रानडे लेखसंग्रह ज्याला म्हणतो आपण आणि व्याख्यानांचा संग्रह या पुस्तकात पाहायला मिळतं. तर त्याच्यात त्यांनी प्रार्थना समाजाला उद्देशून की हे किती महत्त्वाचं आहे, यांच्या धर्मभावनेचं आपण कसं अनुकरण केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. आणि मग तिथे त्यांनी त्या काळातल्या दिंड्यांचा आणि फडांचा उल्लेख केलेला आहे, तो महत्त्वाचा आहे. कुठनं कुठनं महाराष्ट्रातनं पालख्या जातात पंढरपूरला, कोणते कोणते लोक तिथे असतात, मग तिथे पुण्यावरनं कोणते कोणते लोक जातात, तिथं कोणत्या दिंड्या असतात वगैरे, हे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर काशीवरून कबीरांची पालखी येते याची पण नोंद घेतलेली आहे. तर मधल्या काळात म्हणजे कबीर आणि varkari संप्रदायांचा फार जवळचा संबंध आहे. मराठी संतांनी, varkari संप्रदायांनी विशेषतः उत्तरेतील संतांपैकी फक्त कबीरांचा स्वीकार केलेला आहे, बाकीच्यांचा केलेला नाही. तर त्याचीही नोंद न्यायमूर्ती रानडे यांनी घेतलेली आहे. आणि मग त्यामुळं आपल्याला ऐतिहासिक काळाच्या पार्श्वभूमीवरती बघता येतं की काय पद्धतीने या सगळ्या गोष्टी पुढे गेल्या वगैरे वगैरे वगैरे. आणि मधल्या काळामध्ये मी सांगितलं की पालख्या एकाच्या दोन झाल्या, मग दोनच्या अनेक झाल्या, आणि मग तो सगळा सोहळा त्या प्रकारे आजतागायत चालू आहे. आणि नंतरच्या काळात सुद्धा आपण बघतो की मधल्या काळात महाराष्ट्र शासनसुद्धा यथाशक्ती मदत करत असतं या सोहळ्याला, सरकारी यंत्रणा असते. आणि मुख्य म्हणजे ज्याला आपण व्हॉलेंटरीली, म्हणजे आता NGO शब्द अलीकडच्या काळात प्रचलित झाला, पण जेव्हा असे NGO नव्हते तेव्हासुद्धा अनेक सामाजिक संघटना वगैरे वगैरे इथे वारकऱ्यांना मदत करायला, त्यांची सेवा करायला पुढे यायच्या. आणि हा सोहळा वर्धिष्णू आहे, म्हणजे दरवर्षी ज्ञानोबांच्या पालखीत, तुकोबांच्या पालखीत दिंड्या वाढतात, कमी नाही होत. म्हणजे हा जो लोकांचा आक्षेप दिसतो अलीकडच्या काळात की नवीन पिढी जी आहे ती काय म्हणतात त्या धर्मश्रद्धा नाही वगैरे वगैरे, पण जेव्हा तुम्ही पालख्यांच्याकडे बघता तेव्हा तुमच्या असं लक्षात येतं की असं काही नाही आहे. आत्ता अलीकडच्या काळात तर अगदी IT क्षेत्रातली मुलंसुद्धा इथे येतात, अनेक परदेशी अभ्यासक इथे येतात, ते सामील होतात, बघतात, अभ्यास करतात आणि त्यांनाही या गोष्टीची जरूर नोंद घ्यावीशी वाटते. तर हे जे काही आहे हे एक अद्भुत रसायन आहे सगळं, लक्षात घ्या. आणि ते महाराष्ट्राचा तो सांस्कृतिक ठेवा आहे, सांस्कृतिक ओळख आहे palakhisohala वारकऱ्यांचा. आणि त्याच्या माध्यमातून आपणाला अजूनही लक्षात घ्या, समतेचा संदेश, ऐक्याचा संदेश, एकोप्याचा संदेश हा लोकांच्यापर्यंत नेता येतो. म्हणून उद्याच्या काळात सुद्धा आपणाला या सोहळ्याचं महत्त्व टिकलेलं आहे असं दिसून येईल. आणि ते टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजेत. फक्त varkari संप्रदायाच्या लोकांनी नव्हेत, हा महाराष्ट्राच्या आयडेंटिटीचा भाग आहे, महाराष्ट्राची ती निज खूण आहे असं म्हणतो आणि या पंढरीची वारी याला पूर्णविराम देतो.